नमस्कार, मी Prof.Varsha Bhosale. आज आषाढी एकादशी. आषाढ महिना सुरू झाला की महाराष्ट्रातले लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने जायला निघतात. घरोघरी आषाढी एकादशीला सगळेजण या विठुरायाची पूजा करतात. आज मी हे माझ्या घरी विठुरायाची पूजा करत होते. विठुरायाला म्हटलं, तुझ्या महाराष्ट्रात काय बरं चाललंय विठुराया? आमचा देवाभाऊ महाराष्ट्राच्या हितासाठी झटतोय. महाराष्ट्राला देशामध्ये एक नंबरवरती कसं आणता येईल यासाठी प्रयत्न करतोय. पण महाराष्ट्रात या मराठी हिंदी भाषेचा परस्परांमध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न, हिंदू धर्माला तोडण्याचा प्रयत्न नकळतपणे होतोय विठुराया. विठुराया म्हणाला, अगं तुला संत ज्ञानेश्वरांचा अभंग आठवतोय का? आणि मग मला आठवला, विठाई की ठाई माझे कृष्णाई कान्हाई. विठाई, कान्हाई, कृष्णाई हे शब्द तर सगळे परिचित, पण किठाई हा शब्द मात्र वेगळा. मी विचार करायला लागले, किठाई हा नेमका शब्द कुठून आला असेल आणि काय बरं या शब्दाचा अर्थ आहे? आणि मग या शब्दाचा शोध घेताना संस्कृतमध्ये या शब्दाची निर्मिती मला सापडली. आणि मग तो संस्कृतमधल्या किट्ट हा शब्द मराठी, गुजराती, तमिळ, कानडी, हिंदी अशा सगळ्या भाषांमध्ये आपल्याला दिसतो. आणि त्या सगळ्या भाषांमध्ये आलेला किट्ट, किट्टनम, किट्टम या सगळ्या अर्थाने असलेला हा किठाई हा शब्द संत ज्ञानेश्वरांनी वापरला. भारतातल्या सगळ्या भाषांचं मूळ संस्कृत आणि सगळ्या भाषांमध्ये आलेला किठाई हा शब्द ज्ञानोबांनी आपल्यापर्यंत पोहोचवला. या सगळ्या भाषा एकमेकींच्या भगिनी आहेत हे सांगण्याचा प्रयत्न ज्ञानोबांनी आपल्याला केला. पण महाराष्ट्रामध्ये मात्र मराठी भाषेचा तिरस्कार करणारी हिंदी भाषा आहे असं काहीसं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न काही राजकारणी करत आहेत आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रात अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. खरं तर मराठी माणसंसुद्धा समोरचा माणूस कुठल्या भाषेत बोलतो याचा न विचार करता तोच इतर भाषेत बोलायला लागतो. मराठी माणसाने सुद्धा मराठी भाषा जपली पाहिजे, वाचली पाहिजे, बोलली पाहिजे. पण आपण तसं करत नाही. आपण आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमातल्या शाळांमध्ये घालायचं आणि मराठी भाषा जगली पाहिजे, मराठी महाराष्ट्रात असली पाहिजे असं म्हणायचं. अर्थात ती अभिजात भाषा आहे, ती टिकणारच आहे. पण महाराष्ट्रात तुम्ही मराठी भाषेचं राजकारण करून हिंदूंमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असाल तर तो विठुराया मात्र होऊ देणार नाही. हा विठुराया आमच्या देवाभाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील आणि महाराष्ट्रात सगळ्याच भाषांचा सन्मान होईल. आपण मराठी भाषक म्हणून आपण मराठीत बोललं पाहिजे आणि आपण मराठी बोललो तर समोरचा माणूस आपोआप मराठी बोलायला लागेल, समजून घेण्याचा प्रयत्न करेल आणि हसत खेळत मराठी भाषा बोलेल. ही आपलीसुद्धा नैतिक जबाबदारी आहे. धन्यवाद विठुराया.